चला आता मित mitanshu Shrimad भगवद्गीतेचा पहिला श्लोक म्हणणार आहे ना दादू? म्हणा.
गुरु
गुरु ब्रह्माने, गुरु ब्रह्माने नाही नाही.
गुरु
हा, धर्मक्षेत्रे
जन्मशेते कुरुक्षेत्रे समवेता
कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा मामका पांडवा चैव किम कुर्वत संजया.
मामका पांडवाचैव संजया.
हा, आता आपण काय म्हटलं?
आपण आपण काय बोलतो?
श्रीमद भगवद्गीतेचा पहिला श्लोक, पहिल्या अध्यायाचा पहिला, अथ प्रथमोध्याय.
पहिला श्लोक, हा.
समजलं? हा, आता आपण पुढच्या वेळेस दुसरा श्लोक घेऊ. हा, Clap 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 clap.
समज. Clap clap clap.
हा.